हाय हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे प्रीती पोकळे व्लॉगमध्ये आणि मी प्रीती तुमचं स्वागत करते. तर आज पुन्हा नवीन एकदा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेले आहे मैत्रिणींनो. तर आज आपल्याला इडली करायची आहे आणि त्याबरोबर खोबऱ्याची चटणी करायची आहे. तर मैत्रिणींनो झालं काय, तर नारळ फोडलेले होते भरपूर काही आणि ते खोबरं तसंच पडलेलं होतं. तर म्हटलं त्याचा काहीतरी आपण आज वापर केला पाहिजेत म्हणून ठरवलं. तर खोबऱ्याची चटणी केली म्हणजे इडली केली म्हणजे सर्व काही त्याचा वापर होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मी इडली करत आहेत मैत्रिणींनो. तर मी डाळ रात्रीच भिजू घातलेली होती. तर 5-6 तास भिजू घातल्यानंतर त्याचं सकाळी मिश्रण करून घेतलेलं आहे मैत्रिणींनो मी. तर उडदाची डाळ पण मैत्रिणींनो घरचीच आहे. तर तुम्हाला माहीतच असेल का सर्व काही घरचंच असतं मळ्यातलं आमचं आलं. त्यामुळे इडलीचा कलर थोडासा काळपट आलेला आहे मैत्रिणींनो, कारण की त्याचं जे टरफलं असतं ते जास्त काही निघलेलं नाही. त्यामुळे जेवढं धुतलं जातं तेवढं जातं, परंतु थोडंफार ते टरफलं गेल्यामुळं थोडा काळपट कलर आलेला आहे इडलीला. आणि इकडे बघत असाल तुम्ही खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि थोडीशी मिरची घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी साखर वगैरे टाकून थोडासा लिंबाचा रस आणि कोथिंबीर पण मैत्रिणींनो घरचीच आहे. सर्व काही घरचंच आहे, पालेभाज्या वगैरे सर्व काही घरीच केलेल्या मैत्रिणींनो शेतामध्ये आमच्यावाल्या. आणि त्या पद्धतीने तुम्ही बघत असाल तर ते चटणी पण खूप छान झालेली आहे, खूप थिकनेसपणा छान आलेला आहे चटणीचा. आणि अशा पद्धतीने आपण चटणी करून घेतलेली आहे आणि इडलीचं भांडं लावलेलं आहे मैत्रिणींनो. तो इडली पण खूप छान झालेली आहे आणि चटणी झालेली आहे त्याच्याबरोबर. तर खूप सुंदर सुंदर व्हिडिओ टाकते मैत्रिणींनो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. तर बघत असाल तुम्ही तर खूप सुंदर फोडणी दिलेली आहे. फोडणीमध्ये पूर्ण मिरची वगैरे टाकलेली आहे आणि कढीपत्ता वगैरे टाकला. तर मैत्रिणींनो कढीपत्ता पण आमचा शेतातलाच आहे, घरचाच आहे कढीपत्ता. त्यामुळे जास्तीचं काही बाजारातून मला आणावं लागत नाही, भाजीपाला वगैरे सर्व काही घरचाच आहे मैत्रिणी. तुम्ही बघत असाल तर इडली पण खूप छान झालेली आहे. अशा पद्धतीने चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मैत्रिणींनो आणि कमेंट्स करायला विसरू नका.